आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
अरे वा वा वा. काय बनवणार आहे आज?
आज हे लोणचं बनवणार आहे आणि त्याच्यात सगळं हे टाकणार आहे.
अच्छा, तू बनवणार आहे लोणचं? तू बनवणार आहे?
हां,
आ? अरे वा वा वा. आणि इतके दिवस कुठं होती रिया तू? तू काय मध्ये व्लॉगच करत नव्हती, काय झालं? कुठं गायब होऊन जाते तू मध्ये मध्ये?
मी फिर फिर करते ना,
फिरफिर करते? कुठं फिरफिर करते?
मी पार्क मध्ये जाते सकाळी, मी इथे फिरते, मी फ्रेंड बरोबर खेळायला जाते.
अच्छा, त्यामुळे तुला व्लॉग नाही करता येते.
हा,
आणि अजून बाकी काय कारण आहे?
आम्ही फक्त लोणचं बनवणार आहेत.
अच्छा, ते सांगते का मग? हम्म, चला मग काय म्हणते मोनिका?
तर काही नाही, आज आम्ही लोणचं बनवतोय. मिळाले आम्हाला ग्रॉसरी स्टोअरमध्ये छान कैऱ्या मिळाल्या. मग मम्मींना मी म्हटलं की मला लोणचं शिकवा. मग आम्ही म्हटलं लोणचं बनवून घेऊ, ते आता जाणार आहेत तर मग म्हणून मी बनवून घेते की नेक्स्ट इयर ते मला कामात येईल.
<laughs> पहिलेच लोणचं आहे अजून ना?
हा
हां, पण ते
हा, पण ना ते तिला तसंच बनवायचं असतं कधी कधी.
अच्छा, म्हणून.
हो, मला एवढं लोणचं नाही, मला फक्त लिंबूचं जमतं, पण बाकी मी कधी कोणतं लोणचं केलं नाही, त्याच्यामुळे एवढं काय मला जमत नाही.
नाही,
म्हणून मी म्हटलं मम्मींना की मला एक एक व्यवस्थित सांगा, हो की नाही रिया?
हो.
मग आता मम्मींनी मला सांगितलं की काय काय घ्यायचं म्हणून, तर त्याप्रमाणे आम्ही हे सगळं सामान घेतलंय आता. तर आता मी हे आठशे ग्रॅम कैरी घेतली होती, दोनशे ग्रॅम कमी आहे एक किलोला. तर हे आठशे ग्रॅम कैरी, ऑलमोस्ट चार कैऱ्या होत्या ह्या छोट्या मीडियम साईज. आणि त्यासाठी हे मी सगळं काढून ठेवलं आहे. मम्मींनी मला सांगितलं की किती प्रमाणात घे म्हणून. तर इकडे मी घेतले दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम मिरे, इकडे लसूण घेतला आहे पन्नास ग्रॅम, तो जाडाभटा असं कांडून घेतला आहे, अर्धा चमचा हिंग, शंभर ग्रॅम बडीशोप, ती पण मिक्सरमध्ये अशी थोडी जाडी भरडी काढून घेतली आहे. इथे धने आणि वेलदोडे थोडे घेतले, धने मी पन्नास ग्रॅम घेतले आणि पाच ग्रॅम त्यात मी वेलदोडे घातले, पाच ग्रॅम हे काढून ठेवले. आणि इकडे घेतले दालचिनी, ही पण पाच ग्रॅम, एक चमचा हळद, इकडे घेतले शंभर ग्रॅम मी मीठ, शंभर ग्रॅम तिखट, दोनशे ग्रॅम मोहरीची डाळ. तर मग हे आता सगळं आम्ही करतो सुरुवात. आणि मिरे, लवंग, दालचिनी आणि वेलदोडा हे आता चारी मी मिक्सरमध्ये जाडं भरडं काढून घेते, म्हणजे ते व्यवस्थित त्याची टेस्ट येईल.
थांब, मी काय सांगते ऐका.
हम्म, हम्म.
हे काय आणि हे काय, तर ते आपलं हे लोणचं बनेल ना, हे काय आणि हे काय, तर ते
आता आता आईने मला सांगितलंय की कसं बनवायचं, आता आपण करायची का सुरुवात?
चालेल.
आता तेल तापत ठेवणार आणि मग आम्ही दाखवतो की कसं बनवणार ते.
बनवायचं रिया?
चालेल.
रेडी?
हा हा, मला खायला देते ग्रेप्स.
शिकायचं? येस. काय? अरे आता मध्येच ग्रेप्स आठवले का?
ग्रे ग्रेप्स दिसले का काय तिला?
कॉटन कॅन्डी ग्रेप्स दिसले तुला? ठीक आहे, देते देते.
देते.
कॉटन कॅन्डी ग्रेप्स पाहिजे.
रियाचे फेवरेट ग्रेप्स है ना रिया? रियाला खूप आवडतं.
पण पण तिचं नाव कॉटन कॅन्डी ग्रेप्स.
असं आहे.
तुला वाचता येते?
सो फायनली मम्मी पण आली व्हिडिओ मध्ये. मम्मी येत न
हो, मम्मीने मम्मी म्हणता मी खूप घाबरते, मला नको घेऊ बाई.
पहिले नव्हती येत, पण आता आली ती. हा हा इथे कृष्णा बसतो, पण आम्ही अर्धा एकोण तास त्याच्याकडेच बघत राहतो. दाखव.
दाखव आहे बघा. या कृष्णाकडे बघत राहते अर्धा एक तास.
हा, आणि आणि बघा तुम्हाला दाखवते, वातावरण खूप चेंज होतंय आणि थंडी पण खूप वाजते,
अरे वा वा वा. आणि बघ असं आहे का?
म्हणून म्हणून खूप जॅकेट घालावं लागतं आणि खूप ओढणी घालावं लागतं. आणि कुठे फिरायला जाताना परत जॅकेट उघडा, परत घाला, असंच असतं. कुठे फ्रेंड्स बरोबर खेळायला गेलं का ते तेव्हा पण घाला जॅकेट, असंच असतं. म्हणून आता आम्ही कुठे बाहेर जात नाही.
अगं जरा थांब, जरा जरा श्वास घे, जरा ब्रेक घे, हळूहळू बोल.
कंटिन्यू
किती बोलते बापरे.
हा, घेतला घेतला श्वास घेतला.
कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू.
तर मी इकडे मिरी, लवंग, वेलदोडा, दालचिनी हे सगळं मिक्सरमधून काढून घेतलं आणि मेथी दाणे राहिले होते तर ते मी काढून घेतले इकडे. आता आम्ही तेल तापत ठेवलं होतं तर तेल गरम केलंय आणि आता एक एक म सगळं याच्यात तळून घेणार गरम तेलात.
ओके, मी इकडून येतो, इकडून घ्या तुम्ही.
अरे पण मी काय सांगते ऐका ना,
हा बोल ना, तू बोलत राहा. आता हे बघ
हां,
मी काय सांगते
इकडे एक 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 टाकताय.
आम्ही सगळ्या
अजून एक खुरपी काहीतरी.
थांबा,
हो.
हे गरम तेल घेतलं इकडे. हम्म.
चालेल चालेल.
अच्छा, असं पूर्ण तळायचं का?
हम्म, मग
हम्म.
हम्म, छान तळून घ्यायचं असं रिया.
बघा असं तळताय,
हम्म.
असं बनवताय लोणचं असं.
आणि रियाची कॉमेंट्री मागे.
पण पण ते तेल खूप टाकावं लागतं ना, कारण ते तर तळताय म्हणून ते खूपच असं निगळलेलं सारखं वाटतं, म्हणून त्याला खूपच असं करताय.
हम्म. असं असं सुगंध
पण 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 ते पण त्यांना गॅसवर नव्हतं करायचं, त्यांना गॅस टेबलवर करायचं
असं.
हा, गॅसवर नव्हतं
सगळं.
हा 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 हा
करायचं, त्यामुळे काय होतं गॅसवर केलं की जास्त गरम होऊन जातं.
हा व्यवस्थित होत नाही ते.
हम्म.
टाका टाक एक एक एक
अच्छा, हा घेतो.
सुगंध येईपर्यंत असं छान टाक तळायचा लसूण.
ना तळ तळायचं.
आणि आता
ब- बघा किती मस्त बनवतोय आम्ही.
हां, टाक. टाकत जा एक एक एक.
आता यात सगळं एक एक टाकायचं.
हां, टाक.
बडीशोप.
हं.
सगळं एक एक टाका आता.
हो हो, टाकतोय टाकतोय.
मला पण दाखव कसं टाकलेलं आहे.
हम्म.
हम्म.
हां, टाक.
आता
हां, टाक.
आता इकडे धने हे
ठीक आहे.
हं.
टाकू ना मम्मी?
हे धने टाकताय.
हां, टाक. हां.
धने आणि वेलदोडा ग्राइंड केला होता, तर हा टाकायचा आणि सोबत गरम तेल टाकत जायचं.
हम्म.
बघा किती मस्त बनला आता.
इकडे
आ- आ,
वा वा.
मिरी,
तुम्हाला झाल्यावर दाखवतो आम्ही.
हां, टाक.
हा ना, चालू आहे ग, शूटिंग चालू आहे.
लवंग.
टेन्शन नको घेऊ.
ये तुला येतोय का सुगंध लोणच्याचा?
हम्म
छान.
हं. ते नको टाकू, ते नको.
हम्म येतोय.
हम्म.
हिंग.
तुला आवडतं लोणचं?
हां, हिंग टाक.
नाही, मी नाही खात, पण मला आवडतं.
हं.
अच्छा, लहान आहे ना तू अजून.
याच्यात.
आता हे हिंग एक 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 एक.
वा वा वा.
हो, अच्छा. हम्म.
हे काय करताय?
गरम तेलामध्ये बघ सगळं भाजून घेतात छान.
आ, मस्त बसताय.
हम्म.
कालवा आता.
मीठ आणि सॉरी, हे
ते राहू दे मग.
आता हे
हळद आणि
हां, आता ही हळद वगैरे नंतर टाकायची.
राहू देऊ.
ओके
हां, कारण हे चटकतं ना.
अच्छा, मग आता काय टाकायचं? हां.
ओके
हां, मला ही मोरी डाळ देऊन द्या आता थोडीशी. टाक. मोरी डाळ आहे ना, पूर्ण तेलात अशी भाजून घ्यायची.
अच्छा.
ओके
मग हां, कारण ती याची असते ना, थ थंड पण असते, लवकर भाजली जात नाही याच्यात तेलामध्ये. असं वरून तेल.
हम्म.
ओके, म्हणून ती वेगळी करून घ्यायचीस.
हां, म्हणून ती वेगळी भाजून घ्यायची.
कळालं रे?
हा हा, पण ती गॅस
हम्म.
टाक हळद.
पण ती गॅसवर
याच्यात
हं, गरम याच्यात.
ठेवू शकता, पण हे नाही ठेवू शकत.
आता या ठेवलं.
हा, ती गॅसवर ठेवू शकता, ही नाही ठेवू शकत.
हां, आता ही.
हा,
हां, हळद पण त्याच्यात
आता हळद टाकायची.
हळद.
आता हळद टाकायची त्याच्यात.
तळून घ्यायची. हं.
ओके.
याच्यात बाकी सगळं तळलं गेलं ना, त्याच्यात तेल टाकून टाकून.
आणि हे हे
हां, ते मेथी दाणे राहते.
राहू दे
हां.
मेथी दाणे नंतर.
हां. हां, चटणी टाक.
चट
याच्यातच.
हां, टाक गरम याच्यातच टाक.
चटणी
हां, आता याच्यात.
चटणी पण गरम याच्यात.
शंभर ग्रॅम होते ना चटणी?
हो, शंभर ग्रॅम होते चटणी.
हं, शंभर ग्रॅम.
करताय.
हां, आता आहे ना, आम्ही मोरी डाळ तळली होती ना, ती मी याच्यात ओतून घेतली.
ओके.
हां, मग आता हे सगळं एकत्र झालं आणि आता हे थोडं मी मीठ आहे ना, मग गरम गरम याच्यात मीठ टाकायचं.
हम्म.
अच्छा,
टाक याच्यात. हां.
थांब, मी तुम्हाला काही ते
टाकू.
हां, टाक.
करते, थांबा. हे बघा, असं आहे आमचं किचन स्केल. असं आहे आमचं, बघा
हां,
मीठ टाकलं, आता
बघा.
आता मीठ टाकलं, हे सगळं एकत्र करून घेतलं असं.
सगळं व्यवस्थित करून.
मग आता हे थोडं थंड झाल्यावर आहे ना, थंड होऊ द्यायचं.
आता इथे बनलेलं आहे.
आता याच्यात सगळं टाकलं गेलं.
अरे वा, छान दिसते.
हं, हं.
मस्त कलर आला आता.
कलर मस्त आला. कोणता कलर आहे?
रेड कोणता दिसतोय तुला?
अरे, नाही रे.
तेल सुटतं वाटतं ना त्याला अजून नंतर?
मग अजून खूप तेल सुटेल, म्हणजे कैरी टा कैरी टाकून आम्ही मग तेव्हा आणखी तेल सुटेल. हे थंड झाल्यावर मग कैरी टाकायची.
ओके.
हां, कैरी टाकून टाकून मग बरणीत भरायची ती.
हम्म.
हां, हे थंड झाल्यावर मसाला, पूर्ण मसाला थंड झाला का,
आई, कोयनीला काय करायचंय? ही कोयनी का बरं थांबवून ठेवली?
का? अगे थंड झालं का मग ती कैरी टाकायची असं आहे.
हां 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 मसाला थंड झाला का मग टाकायची कैरी.
चालेल, आपण
हां,
मग झाला मसाला आता?
पहिले
मग
हो,
ओके, झाला रिया बघ.
झाला मसाला.
झालं लोणचं.
आता फक्त ते मेथी दाणे बाकी आहेत वाटतं.
हां हां, हे मेथी दाणे एवढं अर्धा चमचा मेथी दाणे होते ना, ते चट अगोदर जळून जातात म्हणून मी नंतर त्याला फ्राय केले आणि याच्यात टाकते अर्धा चमचा
हां. ओके. वा वा वा, छान आला कलर एकदम.
मेथी दाणे.
मस्त कलर येतोय ना आता. मला खूप लोणचं आवडतं ना, म्हणून मी शिकणार आहे ते.
नका.
मला शिकायचं आहे लोणचं कसं बनवतात.
शिकली आता मस्त.
हे आता इथे कसं बनवून ठेवलं होतं आणि ते आणि ते कसं टाकलं होतं, तसं मग तू पुढच्या वेळेस करू शकते.
बघ आपल्या
नक्की मी ट्राय करणार.
<laughs> पुढच्या वेळेस करू शकते आता आई.
आता
आता येऊन गेलं ना, आता तुम्हाला बरेच दिवस जाईल आता.
हां. आता एक वर्ष काही.
आता यांना एक वर्ष
नाही, ऑलरेडी आपलं आहे लोणचं, पण
हां.
हां
मम्मींचं म्हणणं की ते मुरणार, मग पुढच्या वर्षी तुम्हाला हे कामात येईल असं,
बरोबर कामात आहे.
हां.
ते संपल्यावर. एवढी कैरी भारी नाही मिळत इकडे आंबट वगैरे, पण आम्ही केलं होतं तर छान झालेलं मागच्या वर्षी, म्हणून मग या वर्षी पण मम्मींना म्हटलं करून द्या परत की कसं बनवतात, म्हणजे मी नेक्स्ट टाइम करता येईल मला.
हम्म. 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 हो ना.
हो मम्मा,
आम्ही तेव्हा दोन भरण्या केल्या तर आतापर्यंत चाललं आम्हाला.
हा,
आता हे टाका ना.
हम्म. एक वर्ष होईल आता तुम्हाला.
हां, आम्ही आलो, आम्ही हो एक वर्ष
<laughs>
एक वर्ष होईल.
होईल आम्ही जून.
आता मम्मी पप्पांचं तिकीट आहे अठरा मेचं, तर आता थोडेच दिवस राहिले ते.
हं. हो.
अगं ते नंतर टाकायचंय, आई म्हटली की थंड झाल्यावर टाकायचं.
मग इंडियाला.
मग इंडियाला जाऊ. <laughs> वर्ष दीड वर्ष लोणचं टिकतं चांगलं.
हम्म.
नाही, छान झालेलं, आपल्याला खूप आवडलं.
आणि बरणी मागच्या वर्षाच्या अजून
हो ना.
हे बघा
सुद्धा बरण्या जसंच तसे छान.
हिचं काय वेगळं चालू आहे इकडे कळत नाही मला.
तुम्हाला पण.
काय म्हणायचंय तुला?
अरे मला म्हणायचंय की ते लोणचं आता लोणचं मध्ये हे कधी टाकायचं?
हम्म. अच्छा, तिला त्याचं टेन्शन आलंय. <laughs>
काय ते असं.
अरे अरे, असं नाही, असं नाही.
तो मोठा करून टाकला तू टी शर्ट पूर्ण.
हम्म.
नाही, तो पहिले छोटाच होता, कारण की मी लहान होती तेव्हा लेवली उंची नव्हती माझी, पण आता माझी लेवली उंची झाली.
याच्यात
उंची वाढली तुझी.
आता मसाला गार झाला,
हा, मग आता काय करायचं?
मग आता हे टाकायचं.
आता कैरी टाकायची.
माझं काय म्हणणं आहे माहिती का,
हां
हम्म.
माझा ड्रेस खराब झाला म्हणून मी दुसरा घातला.
हा, असं सांगून दिलं.
हां, आता काय,
कैऱ्या बघा कशा टाकताय.
कैऱ्या बघा कशा
हां कैऱ्या बघा आता कशा टाकताय.
आणि आता काय करायचंय?
टाकताय, बघा बघा.
मिक्स करून घ्यायचं.
हां, आता काय नाही, आता मिक्स करायचं सगळं.
आणि मिक्स करावं मग काय करायचं?
हां हां,
आता झोपायचं, आता रात्र
मिक्स
त्याला मुरू
झाली.
झाल्यावर आता आहे ना, हां आता हे रात्रभर असंच ठेवायचं, नंतर मग उद्या बरणीत भरायचं.
द्यायचा मस्त छान.
बरणी का उद्या भरे?
हां, काचेच्या बरणीत भरू शकतो आपण उद्या. आता रात्रभर मस्त हे होऊन जाईल ते.
वा वा वा, छान दिसत.
मिक्स झालं ना, रात्रभर असंच ठेवायचं आणि सकाळी काचेच्या बरणीत भरायचं.
हम्म. अच्छा.
हा चालेल, असंच करायचं. थांब, मी एक पुदिना घेऊन येते.
कुठून पुदिना?
मला घेता येतो पुदिना. हे झालेलं रेडी.
रेडी. ये लोणचं झालं रेडी.
रेडी. आता आता अं, सकाळ
आता ये नेक्स्ट टाइम आता मी बनवणार, चालेल ना?
चालेल,
आता जमेल का मला?
मग
अ, जमू शकत पण अ, पण अजून थोडं थोडं तुला करावंच लागेल,
जमू शकतं?
हम्म.
ओके, मग तेव्हा परफेक्ट होईल का?
मग तेव्हा परफेक्ट होईल.
अरे वा वा वा.
ठीक आहे, चालेल.
हो ना, असं म्हणायला हो ना.
हो ना.
हो ना.
मला ना खूप असं रात्रभर म्हणजे त्याला मॅरिनेट होऊ जाईल.
<laughs> मॅरिनेट होती. हा ठीक आहे. आणि
आणि बघा ते किती पण अ, आपण खाऊ शकतो म्हणजे उद्या.
अच्छा.
तू खाणार है रिया?
पण नाही ग,
का ग?
लहान आहे.
नाही नाही मी
<laughs> मी काय म्हणतो, आता एंड करूया ब्लॉग.
काचेच्या बरणीत. हम्म.
हो चालेल ना. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि पण ते पहिलं पण आवडलं, मी सांगत होती की हे असं घ्यायचं, हे असं घ्यायचं, पण ते आवडलं नाही.
ते आवडलं का तू? हा, मग आवडेलच ना सगळ्यांना, इतकं गोड म्हणते तू.
हम्म. किती छान शिकवलं तू लोणचं बरं.
आ- आ- आता किती मस्त झालं. आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.